इकडं पाय काय करतो. अरे बाप, ते घुसन ना पायात. कुठं फिरायला तू?
तुम्ही आणत असेल साड्या तर घ्यायच्या.
हो, तू काय करायला रे तिथं? हा, ते पेन, ते पेन कसं काय?
शौर्य.
शौर्य, शौर्य नाहीये, पल्लवी भागवत भवर आहे ना. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. इकडे बघू शकता आपलं बाळ देखील इकडे आलेलं आहे दिवाळीला. त्यांना जाऊन आणलंय मी त्या दिवशी. तर माझंही काम होतं, तर अर्जंट बाहेर गेलो आणि त्यांनाही घेऊन आलो. फटाके वगैरे खरेदी तर झाली आमची, फक्त खरेदी झालेली आहे आमच्या बाळाची, आमची बाकीची अजून
नाही आणायचं.
नाही. पहा, दिवाळीला कोणी ड्रेस म्हणजे साड्या घ्यायला किंवा ड्रेस घ्यायला नाही म्हणतं का?
गरज आहे. नवीन साडी आहे,
पण आमच्या इथं तर सगळी म्हणते नाही आम्हाला नाही आणायचे, आम्हाला नाही आणायचे.
सोयाबीनच निघली नाही.
ठीक आहे बाबा, नाही आणायचे तर जाऊ द्या, चांगलं आहे, खर्च वाचून जाईल.
हे
मी आणतो ना मला,
आण ना, आण आण, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
तुम्हाला पण आणू ना, जाणतो ना जालन्याला. काय झालं माहितीये का, तर आता कशी तरी सोयाबीनची गंजी वाळलेली आहे सगळे, त्यात पावसाचं वातावरण व्हायला लागलं, त्याच्यामुळं हलता येईना, मशीन भेटायना याच्यातून काढायला आम्हाला, मळणी यंत्रातनं काढायला, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झालाय सगळा. अजून जवळपास आता दसरा कधी झाला तेव्हापासून मी एकदाच जालन्याला गेलेलो आहे, आणि ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पण तिथनं डायरेक्ट संभाजीनगरला गेलोय. तर तेव्हा पण किराणा वगैरे काही आणलं नाही, त्याच्यामुळं आमच्या इथं अजून फराळ बिराळ काहीच झालं नाही.
पांडुरंगा आण चप्पल,
चल इकडे चल,
आण आण,
पेन लागले तर पडू द्या
काय असं तर काय नाही, चल इकडे.
मला दे, मला मला दे ना, मला लिहायचं ना, मला दे.
मग काय नाही तुला
का आणतो?
फटाके आणले ना,
बस झाले.
पण झाले का साड्या?
साड्या आणलेल्या मला मला,
नाही का महालक्ष्मीला आणलेलं घालता का?
मग ते नवीनच आहे ना.
नवीन आहे,
आता किती गरज आहे मार्केट, मार्केटला तोड नाही का दिसायला, जालन्यात जाऊन बघ ना
घ्यायचे एक एक नवीन. हा तेवढं आहे. वहिनी ते गेले होते ना आणायला, विचार ना द्यायला,
पुढं आले ना मग फिरून त्यांना, मग त्यांना बी माहीत झालं पाहिजे कसं फिरावं लागतं, कसं पाहावं लागतं.
ते गेले. एवढी गर्दी होती मार्केटला भैया, म्हणे कोणी दाखवायला नाही साड्या काही नाही, आपण आपल्याच बघा. त्याच्या त्याच्यामुळे आलो म्हणे निघून आम्ही तसं.
मग गरज असली तर घ्या, नसली तर राहू द्या, फक्त बिल द्या त्यांना, आहे की नाही का?
हम्म
त्यांना माहिती आहे सणाच्या ह्याच्यात ते बी बोर होते ना दिवसभर काम करून.
बरं चला आता वावरात काम करायला.
जा जा.
अय इकडे ये, कुठे जायचं तुला? हे बघा याला आता बाहेर जायचंय. ठीक आहे,
मुतल मुतल
गेला अंकल, अंकल गेला रे. कुठे जायचं तुला?
मुतलं ते मुतलं.
काय झालं?
ए, शेती काढ, शेती काढ.
तू केली नाही.
हा केलेली आहे काय?
केली का? आई बाबा चड्ड्या ओल्या होतच राहते आमच्या, काय खरं नाही.
पोहे खायचे का?
बाई तुला नाटी रे,
मला पप्पा भरलं.
कपाट भरलं? बाप रे बाप, कोणतं कपाट आहे रे मम्मी बाईचं?
हे काय
हा एवढं मोठं हे?
हे
वा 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 वा, माझंच कपाट रिकाम आहे मग.
हे हे हे
तू रिकाम आहे
हो
तुला सांगा तीन खरेदी कर.
बरं बरं बरं. किती?
तीन चार ड्रेस हा बस झाले.
खरंच खरंच
हा आहे ना का? सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, आदल्या दिवशी एक, पाडव्या दिवशी एक, पाच बस झाले ना का?
खरंच
दोन तीन दिवस लागल ना.
हा.
बरं आहे बाबा, काही खरं नाही. बघा आता उत्सुकता कोणाला नसती खरेदी करायची, आम पण आमच्या इथं कोणालाच खरेदी करायची नाही, काही नाही.
अरे गर्दा किती आहे?
जाऊ द्या बाबा, चांगली गोष्ट आहे, माझे पैसे वाचतील.
नाही, अंकल आणत असले तर आणू आपण.
बघा वहिनी आता माझ्या पैशामुळे रेडी झाल्या. बघा काय काय पाहिजे?
तुम्ही आणत असेल साड्या तर घ्यायच्या.
हो तू काय करायला रे तिथं? हा ते पे ते पेन कशात उघडी तो?
पोहे पोहे करायला
हा काय देऊ तुला? हे बघ आता हातात बघा.
हातावर लिहायचं त्याला. येता येतं का? चड्डी काढ, चल ए चल चड्डी काढ.
चल बदलून घ्या चड्डी. बघा आमचा नाश्ता चालू आहे आता, मस्त आम्ही नाश्ता करून घेतो. झोप झाली का तुझी?
त्याला बाहेर जायचंय बाबा.
बाहेर जायचं का?
शेती काढ,
गाणं लावू का? गाणं लावू?
हा गाण्याला कसं नाचतो तू?
शेती काढ ग, शेती काढ.
गाण्याला गाणं ला ला आपल्याला जाऊ खरेदीला बाई.
गाणं लावू? बाप रे बाप, गॉगल घातला का?
इकडे इकडे असाला असाला
अरे मोडीन ते माझा गॉगल.
आणि इकडे मी लावते, आणि इकडे मी लावून देते.
आणि इकडं आणि इकडं हो तिकडं.
चल चल.
हे बघ, हे बघ कसा गॉगल आवडता हे का?
ए शिवी
इकडे बघ. वाव खूप छान, खूप छान पिल्लू, खूप छान. घाल ना, घाल.
घालू आपण घालू, चल.
तुझ्या चालतो का?
कुठं आता आईला घालतो का? हे पहा आता आईला घालीन हे का?
डोळ्यात घसीन बरं ते. गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा.
वाव खूप छान.
हा?
चला चला आता जरा शेतात पण जायचंय, तर घेतो जरा नाश्ता आणि ते आवरून.
अरे डोळ्यात जाईन ना. हं, याची गडबड.
आणि आता थोडे आमचे दिवाळीचे ब्लॉग जे आहे ना ते शॉपिंग वगैरे नाही, त्याच्यामुळं सांगता येत नाही कमी येईल का जास्त येईल. तर आमच्या इथं अजून फराळाचं झालं नाही, काही नाही, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकला होता की कुणाची ऑर्डर असेल तर बोलवा, येऊन खाल्ला जाईल नाही का. पण ते खायला पण वेळ नाही राहिली, कारण मी तर रोजच शेतामध्ये असं काळा पडून गेलो मी सगळा. आधीच काळा आणि त्याच्यामध्ये अजून काळा कलर झाला माझा, काही खरं नाही. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आता इकडं पाय काय करतो, अरे बाप ते घुसन ना पायात, कुठं फिरायला तू? हा इकडे बघ, इकडे बघ, हे बा हे बा कसं जमा करून आणून देतो, हे बा हे बा असं बघ. याला काय समजतं बरं, आपली सोयाबीन खाली पडली का काय? हा हे का नको ते ना घेऊ, राहू दे, तू तुझ्या हाताला लागन. हो ही गंजी उघडी करायची आपल्याला, उघडं बरं, चल इकडे, चल इकडे बरं, चल चल उघडे आपले थंबे, उघडे बरं, उघडे बरं, हा उघडे, चल उघडं त्याला. काय करतो तू? हा बापरे बाबा, बघा याला कशाचीच भीती नाही, पायात काही टोचन घुसन आहे का? हा इड्या आहे का? हे बघ कसं उघडीत आहे, उघडा, हा उघड उघड. हे बघा सध्या आम्ही आमच्या फुलाच्या शेतीमध्ये आलो आणि इथं दोन चोर आहे, हे एक आणि ह्या इकडं वहिनी एक, दोघ जण मस्त चोरायला लागली. काय विवांश, कोणाचे फुलं आहे?
शौर्य आहे ते.
तुम्ही आत्ता नाव चेंज केलंय, मधातच नाव चेंज करता तुम्ही. शौर्य. बघा आमच्या इथं किती माल निघतो मस्त, खूप छान छान निघतो. हे का तुम्हाला पाहिजे का ताजे ताजे गलांड्याचे फुलं? सांगा लागत असेल तर. आमचे भाऊ ऑर्डर घेते, पेट्रोल पाण्यात खर्च द्यायचा आणि फुलाचे किलो प्रमाण द्यायचे <laughs> आहे ना. बघा एवढे मोठे फुलं लावलेले, सध्या काही जास्त माल निघत नाही. आणि ओमला घेऊन आलो मी इकडं आणि येताच आमचं स्वागत झालं वावरामध्ये, लगेच पडला तो. कुठं चालला हो?
शूज घालून आणायची त्याला.
काहीच नाही, तसं तिथं पण चालू लागला तो आता.
हा, तो
हा चालायचं बरं, चला चला तुला घरी अशा नाही तुला
आम्हाला पहिल्यापासून सुट्ट्या आता.
दिवाळीची सुट्टी आहे म्हणा.
दिवाळी सुट्ट्या आता कधी उघडणार?
दिवाळीच्या सुट्ट्या. काय?
तीन तारखेला.
हा.
हम्म.
वा, मग तर मजाच आहे. लाडू, करंज्या, हा गुलाबजामुन सगळं खायचं आता.
बोला.
चिवडा केला की नाही?
शिवडा करते.
हा मलाच बोलवलं पण नाही कोणी.
अजून फराळाचंच केलं नाही म्हणा.
हा तुम्ही नाही केलं अजून? वा,
व्हिडिओ नका काढू.
हे बा इथं चॅनल आहे म्हणते व्हिडिओ नका काढू.
हम्म.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
शेवडिया.
हा काय?
शेवडिया. शेवडिया.
शौर्य. शौर्य नाहीये, पल्लवी भागवत भवर आहे ना.
हा.
हा बघा आता यायचे पण आता फुलं निघायला लागले मस्त. यायचे पण शेतीमधले ब्लॉग येते है ना. सगळ्यांनी यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा.
हम्म.
हे पण खूप छान छान यांची खूप मोठी फॅमिली आहे. तर माझ्यापेक्षा तर चांगलेच व्हिडिओ येतील यांचे.
हम्म.
हा ना, काय झालं?
हा नाही.
तर चला आता आमचं सगळं आवरलेलं आहे आणि ओम पण काय आता खाली थांबत नाही बघा, झाला बोर ते आता. तर आम्ही पण घरी जातो. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. फराळा पाण्याचं सगळे आता तुम्ही बिझी असाल. आमच्या इथं तर अजून सोयाबीन पण निघलेलं नाही, त्याच्यामुळं अजून किराणा पण भरला नाही.
पण आमच्या व्हिडिओना लाईक करत राहा म्हणा.
हां, आमच्या व्हिडिओला तुम्ही फराळ खाता खाता लाईक करा, नाही का.
हा.
आमचं अजून काही रेडी झालेलं नाही, काही कमेंटमध्ये पण पाठवून द्या. <laughs> आणि इकडं तुम्ही फराळ म्हणून टाकलं की इकडे खाऊन घेऊ, नाही का.
हा.
चला भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय तर बाय बाय.